ओम भुवर्भुवः स्वाहा. ओम इंद्राय.
होम टूर या व्लॉगमध्ये मला भरपूर प्रश्न आले, जसं की या घराला बांधकाम करताना किती खर्च आला, हे घर कोणाचं आहे, तुम्ही इथं कधी राहायला येत आहे, हे पूर्ण घर किती स्क्वेअर फूटमध्ये बांधलेलं आहे. तर मी या सगळ्या प्रश्नाची उत्तर या व्लॉगमध्ये देत आहे. तर व्लॉगला कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला तर स्टार्ट करते व्लॉगला.
तर आम्ही निघत आहोत आमच्या घराच्या वास्तुपूजनाला. तर आमच्या झाल्या तयाऱ्या ना. आता वाजले सकाळचे 6:30. आम्हाला निघायचं होतं 5:30ला, पण करता करता वेळच झाला. तर बघ आता निघत आहोत, कारण पुजारी पण आले असेल, सगळ्या गोष्टी झाल्याच आहे तिथं, आम्ही सगळं मॅनेज केलंच आहो, म्हणून आज सकाळी निघत आहोत. तर आमचे एक दादा आहेच तिथं, ती सगळ्या तयारी करायला. तर निघत आहोत, बोलत राहिली तर वेळ निघून जाईल आणि आम्हाला खरंच उशीर झाला आहे, कारण खूप फोन येत आहे, तुम्ही कधी निघताय कधी निघताय म्हणून. चालली बाई? हा जा, मी येते. तर आम्ही निघत आहोत आता. तर फायनली आज आमच्या घराचं वास्तुपूजन होत आहे. खूपच मी खुश आहे, कारण इतक्या दिवसाचं पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण होत आहे. तर चला मग तिथंच मी सगळी तयारी करणार आहे. आता सध्या हाच ड्रेस लावला आहे, कारण तयारी करत बसली तर उशीर होऊन जाईल म्हणून हाच ड्रेस मी घातला आहे. आणि साडी वगैरे सगळ्या मी गोष्टी घेतल्या आहे आणि पाहुणे मंडळी पण येईलच. तर चला निघते, भेटू तिथंच, भेटू नवीन घरात, भेटू नवीन घरात. चला चला. खुश आहे तू काय मग, कसं वाटतंय तुला? खुश आहे ना? हा, चला मग भेटू नवीन घरात. हे फुलं सकाळी जाऊन तोडून आणले फुलं. आणि बाकी आई बॅगा कुठे ठेवल्या? साड्याच्या पिशव्या बॅग गाडीमध्ये ठेवल्या. हा, तर साड्याच्या पिशव्या गाड्यामध्ये ठेवल्या. तर चला निघू.
तर सगळ्या गोष्टी मॅनेज करून आता आम्ही निघत आहोत नवीन घरी. तर आम्ही तिघी सासासुना मिळून आणि बाबा सगळे मिळून आम्ही जात आहोत नवीन घराचं वास्तुपूजन आहे तिथं. तर मुलांना पण घेतलं आणि सगळे कामं करून निघणं म्हणजे खूपच हे होतं, म्हणून म्हटलं चला आता पटापटा निघू, कारण करता करता तोच टाईम होईल. तर अदूला पण खूप कधी त्या घरी पोचतो आणि कधी तिथं दंगामस्ती करतो असं झालं आहे. तर तो म्हणत आहे की चला ना लवकर पटपट गाडी काढा ना, मला घाई होत आहे जायची. तर आम्ही म्हटलं हो जाऊ जाऊ, घाईनं न जाता आरामात जाऊ.
जबरदस्त करते चिराग. थंडी लागताय. एक पांघराचं गाणं घेऊन आले बाबू. अरे छान लागते, छान लागते, दे मला दे, याच्या वाटणीचे सगळे मला देऊन दे. चिरागला अजिबात पिस्ता आवडत नाही. चला याच्या वाटणीचे मीच खाऊन घेते.
काऊन काऊन?
वैशू बाई हाय करून दे, चिकू हाय करून दे. आणि या कानातले मी आज खूप दिवसाचे घातले, बघा किती सुंदर दिसते. तर याचा ब्लॉग मी टाकलेला आहे, नक्की बघा.
जसं की प्रत्येक शहरातल्या माणसाला वाटतं की खेड्यामध्ये आपली छोटीशी जागा असावी, त्या खेड्यामध्ये आपलं घर असावं, शेती असावी. तसं आमचं पण स्वप्न आहे की आमचं पण एक शहरामध्ये घर असावं, तिथं पण कधी नव्हे तर असं बांधून ठेवलं तरी कधी पण राहायला आपल्या मुलाच्या शिक्षणाला वगैरे एखादं घर बांधून ठेवावं, असे आमची पण इच्छा आहे. तेच आता इथं पूर्ण होत आहे. तर हे कोणाचं घर आहे आणि याला बांधकामाला किती खर्च आला आणि घर किती स्क्वेअर फूटमध्ये आहे हे तर तुम्हाला मी सांगणारच आहे.
तर इथं घेत आहो आमच्या पाहुणे मंडळीला. तर हे आहे आमच्या सासूबाईच्या मोठ्या ताई, म्हणजे आमच्या आईच्या मोठ्या ताई. तर इथं सगळ्यांना आणि आमच्या ताई मोठ्या जाऊबाई, तर सगळ्यांना आम्ही घेत आहो आमच्या गाडीमध्ये, कारण त्यांचं गाव आमच्या रस्त्यातच आहे. म्हणून म्हटलं चला आमच्यासोबतच निघू, तुम्ही येण्यापेक्षा आमच्यासोबतच चला. तर त्यांना पण घेत आहो आम्ही आमच्या गाडीमध्ये आणि आता मिळून मिसळून बोलत बोलत निघत आहो तिकडे. तर असंच करता करता थोडासा उशीर पण झाला, पण जाण्याची गडबड आणि जाण्याची खुशी तुम्हाला तर दिसतच आहे. तर या वास्तूचे पूर्ण बांधकाम करण्याला लागणारा खर्च तुम्हाला अंदाजे सांगत आहे, कारण अजून पण काही गोष्टी बनायच्याच आहेत, त्या अजून करायच्या आहेत, तर त्या पण बाकी आहे. तर एकूण खर्च 70 ते 80 लाख रुपये आलाच असेल. कारण घर बांधताना आपल्याला वाटतं की या रक्कममध्ये आपलं घर होऊन जाईल, पण तेवढं काही त्या होत नाही, पुन्हा खर्च आपला वाढतच जातो. तर पुन्हा भरपूर गोष्टी बाकी आहे, फर्निचरचं काम पण बाकी आहे, ते पण करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला अंदाजे खर्च सांगत आहे.
देवताभ्यो दधिस्नानं समर्पयामि। तूप सुद्धा तूप। आज्यं सुरापहारं यज्ञपवित्रपर्णं स्नानार्थ प्रतिकृतम्। ॐ भुवर्भुवः स्वाहा। सर्वदेवताभ्यो घृतस्नानं समर्पयामि। वनसुघृतिर मेघारतीर्थिर्देवा फुलावर घ्या, फुलांची। वनसुघृतिर मेघारतीर्थिर्देवा। ॐ भुवर्भुवः स्वाहा। षोडशदेवताभ्यो मधुस्नानं समर्पयामि। थोडी साखर चिमटून द्या। अक्षदंड समभूतम दिव्येश्वरी कारणम स्नापयामि सदा भव सर्वेश्वर। ओम भुवर्भुवः।
आम्ही आल्यानंतर इथं चालू केलं वास्तुपूजन, कारण पुजाऱ्यांनी सांगितलंच होते की पूजेला तर खूप टाईम लागेल म्हणून तुम्ही चालू करून द्या. आणि आम्हाला थोडासा यायला लेटच झालं होतं, कारण आम्ही थांबत थांबत आलो, त्याच्यामुळे लेट झालं. तर इथं चालू आहे पूजा. तर इथं बसले आहे पूजेला आमच्या मोठ्या जाऊबाई आणि आमचे मोठे भासरे. आम्ही तर यांना दादाच म्हणतो, पण आमच्याकडे इकडे मोठ्या दादांना भासरे असं म्हणतात, म्हणून तुम्हाला सांगत आहे नेमकं त्यांना काय म्हणतात. कारण या मोठ्या जाऊबाई आणि दादा आहे, तर त्यांना ते पूजेला बसले आहेत आणि त्यांच्या हातून या वास्तूची पूजा करत आहे, कारण हे घर त्यांचंच आहे, कारण त्यांनी स्वतःच्या स्वकष्टाने या वास्तूचं बांधकाम केलं आहे.
बाहेर कार्टून लागला? काढून देऊ? बस बस, ड्रेस चेंज करते का? ड्रेस चेंज करते. खिडकी काढ बाई, दिसत नाही व्यवस्थित. ड्रेस चेंज करते मग करते. हां, कसं तसं तू आता काही करशील तर खराबच करशील. थोड्या वेळानं कर, हो का नाही? इकडे पण घराचं काम चालू आहे ना, बिल्डिंगच बिल्डिंग, जिकडे तिकडे बिल्डिंगच बिल्डिंग चालू आहे. तर तुम्हाला मी होम टूर देईलच. तर मी पहिले चेंज करून करते, कारण मी घरून हा ड्रेस लावून आले. तर आता वेळ आहे तर मी चेंज करून घेते, साडी नेसून घेते, नंतर तुमच्याशी बोलते.
तर मी घरून ड्रेसच घालून आले, कारण मी तयारी साडी नेसत बसले असते तर खूप लेट झालं असतं. तुम्हाला तर माहीतच आहे साडी नेसायला किती वेळ लागतो. तर मी सगळ्या गोष्टी मी घेऊन आले होते आणि इथं पूजा चालू आहे, तर चला म्हटलं मी स्वतःला थोडंसं स्वतःची तयारी करून घेते. तर इथं मी मस्तपैकी साडी नेसली आणि स्वतःची तयारी करून घेतली. पण मला पुन्हा बाकी पाहुणे मंडळी आले तर त्यांना पण चाय पाणी बघायचं होतं, म्हणून म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे तर इथं मी तयारी करून घेते. तर इथं झाले मी रेडी. तर कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा.
ओम भुवर्भुवः स्वाहा. ओम इंद्राय.
आता सध्या पाहुणे यायचे, पाहुणे दुपारला येईल, पण पूजा चालू झाली आहे. वैशुताई लवकर उठलो, डोळे सुजल्यासारखं वाटत आहे ना? माझे पण, कारण जायचं आहे जायचं या गडबडीत नाही का डोळे झोपच नाही झाली, रात्री लेट पण झालं आणि सकाळी लवकर यायचं होतं. घरचं काम म्हटलं तर लवकरच लवकरच यावं लागेल, म्हणून आम्ही सकाळी 5:30ला उठलो. 5:30ला उठलो तरी व्हायचं तोच टाईम झाला आहे. आणि आता फायनली आलो तर बरं झालं, यांनी पूजा चालू केली. नाहीतर पुन्हा उशीर झाला असता, कारण भटजी म्हणत होती वाटते की पूजा वेळेवरच झाली पाहिजे म्हणून. तर फायनली आता पूजा चालू आहे आणि म्हटलं चला, मी घरून काही साडी नेसून आली नव्हती, तर तुम्हाला दिसतच आहे, घरून काही मी साडी नेसून आली नव्हती, तर इथं मी साडी घेऊन आली आहे. आणि असली बघा, हा माझा लुक आहे ना, हा माझ्या जाऊबाईचा लुक आहे. बघा आम्ही दोघीतून कोण चांगलं दिसतंय हा प्रश्न करत आहे, पण सांगू नका, कारण आम्ही दोघी पण छान दिसत आहोत.
कॅटर्सवाले
कॅटर्सवाले आलेले आहेत, खूप लवकर आलेत ना गं? आतापासूनच जेवून घ्या म्हणतात काय. तर बघा कॅटर्सवाले आलेले आहेत, दिसत आहे. थोडा रस्ता देते त्यांना. हां तर चला. कोणी काढली बाई?
मावशी.
छान काढली मावशी. नाही कोणत्या फर्स्ट सेकंड दोघी छान आहे, हुशार आहे मावशी. किती सुंदर रांगोळी काढ. सगळ्या त्यांनीच काढल्या? सगळ्या त्यांनीच काढल्या मावशीने?
मावशीनेच काढली.
हो का, सुंदर काढले आहे. वरती काढले पुन्हा? वा छान काढले, हुशार आहे मावशी. खूप वेळ लागते पण रांगोळी काढायला, हो ना? तू नाही कपडे चेंज केले ना?
करतो ना.
थोडा वेळानं. बरं कर कर.
हा.
हां हां, चाय घेऊ ना, पूजा उद्या मग घेऊ.
तिथं थोडी थोडी द्यायची आपली इथे.
3 तास लागते, लागू द्या ना, तर उद्या हळू.
ओम पूर्वरक्षु वराह आग्नेय.
11 वाजेपर्यंत होते ना. हां बरं झालं, चला.
आग्नेय गरुड ध्वजाय दक्षिण दक्षिणे पद्मामस्तु निवृत्ती निवृत्ती मधुसूदनाय नमः पश्चिम.
नाही तर वेळ लागला असता ना.
ओम पश्चिमे पाद गोविंदो वायव्य वायव तु जनार्दन भुव स्वाहा. भगवान गोपाल देवताभ्युम वास्तुदेवताभ्युम आव्हान दक्षिणायन समर्पयामि. हो.
दादा तर खूप खुशी खुशीतून पूजेला बसले, पण पूजेला 3 तास म्हणता म्हणता 4 तास लागून गेले. त्यांना पण बसून बसून खूप कंटाळा आला, पण पूजेला तर बसावंच लागेल. तर इथले मी होम टूर द्यायला वरती आले होते.
तुम्ही कधी आले ताई?
इथे सुरुवात झाली पाहुणे मंडळी यांची, तर त्यांच्यासोबतच मी इथं बोलत आहे. तर आमचा छोटूसा दादू तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तो अधूनमधून येतच राहतो. तो खूप रडत होता, तर मी या पाहुण्यांनाच अटेंड करत होते आणि त्यांना काय हवं नको ते चाय पाण्याचं विचारत होते.
बसा बसा बसा.
आमचं घर तर आम्हाला लवकरच यावं लागेल ना, हो का नाही? सकाळीच निघलो आम्ही 6ला.
मामी, दादूले इथं बस.
इथं नाही, दादूला हे पाहिजे.
चल पाहिजे.
होम टूर झाल्यानंतर मी आले खाली, तर इथं चालू होते मसाले लावणं. मला वाटलं कॅटरसवाल्या दादांनी स्वयंपाक बनवूनच आणला, पण नाही, त्यांनी इथे येऊन बनवला. तर त्यांचं तिथं मसाल्याचं काम चालू होतं. त्यानंतर झाली पूजा संपन्न. तर अधूनमधून पूजा संपन्न होत होती आणि आत बाहेर आत बाहेर असंच चालू होतं, कारण त्यांच्या पुजाऱ्यांच्याच म्हणण्यानुसार चालू होतं. तर इथं जाळलाय होम, तर पूर्ण घरामध्ये धूळ धूळ झाला होता. पूर्ण खालच्या रूममध्ये पूर्ण धूर धूर झाला होता, कारण होम जाळल्यानंतर तसंच होतं. म्हणून माझा खालचा होम टूर देणं राहून गेला, तर नंतर नक्की देईल तुम्हाला होम टूर. नंतर मी आले किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर मी बनवत आहे इथे चाय, कारण पाहुणे मंडळीची यायची सुरुवात झाली होती.
रेडीमेड पात्र आहे ना, मस्त दिसत आहे.
तर चला म्हटलं मी इथे चाय बनवत.
अहो थांबा जी, या, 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 या. हा गडबडीत आहे ताई, या. हे इथं आहे ना, सगळे कपडे मी इथं ठेवले. मग द्यायच्या वेळी एकाच वेळी सगळे कपडे घ्यायला होते. हं? तर सगळे मी इथं कपडे लावून ठेवले आहे. मग जेव्हा बसेल नाही का तेव्हा देऊन देतो सगळ्यांना. ठीक आहे. खूप डोळ्यात धूळ जात आहे हा ना. लास्ट मध्ये पेटवतेस का काजी यांनी एवढं? पूर्ण घराला गेला पाहिजे होतं तुम्हाला, नाही तर मग किती शांत होतं वातावरण.
आता ते तो उभा
<laughs> उठवून टाकले, झालं मला तसं पूजा ऐकलं. 3 तास लागले, 3 तास लागले ना. बरं झालं तुम्ही चालू करून दिली पूजा, नाही तर लेट होऊन जातं. बरं झालं. पूजा मोठीच राहते, प्रत्येक याच्यावर वेगळं राहते ती, कोणती कमी वेळ घेते, कोणी जास्त आ?
आरती.
आरती चालू झाली. बरं चालत, आरती चालू झाली.
जय देव जय देव. रत्न खचित करा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुण वाजती, तेणे नाचो देवा अंबर गरजती.
तर इथं जाऊबाईंनी घेतलं हळदी कुंकू लावण्याचं काम. तर मी इथं करत आहे, दिवा वरती नेत आहे, कारण पूजा खाली मांडली होती. तर मला वरती जे देवघर आहे त्याची पण पूजा करायची होती, म्हणून म्हटलं तिथं दिवा नव्हता, म्हणून मी नेत आहे दिवा. त्यानंतर वरच्या पण देवघराची पूजा केली आणि मग आलो आम्ही खाली. तर दुसरा प्रश्न असा होता की हे वास्तू किती स्क्वेअर फूटमध्ये आहे. तर मला या स्क्वेअर फूटचं तेवढं काही माहिती नाही, तरी पण मी अहोंना विचारलं तर ते म्हणाले की 100 स्क्वेअर फूटमध्ये तर असणारच. तर हे पूर्ण वास्तू 100 स्क्वेअर फूटमध्ये आहे असे म्हणत होते. तर इथे झाली पूजा संपन्न. तर त्यानंतर आम्ही हे बघू शकता वरती सुंदरसं झुमर पण लावलं होतं, ते पण कवर करायचं राहिलं होतं, तेच तुम्हाला आता दाखवत पण आहे.
नाश्ताला ए अजून नाश्ता घे बाबा, नाश्ता घे, नाश्ता घेणार आहे, छान आहे ना.
नाश्ता घ्या ना, नाश्ता घेऊन घ्या.
तर दुपारनंतर खूपच पाहुण्याची ये जा चालू झाली, तर त्यांच्यासाठीच मी चाय पाणी इथं करत आहे. तर इथं बनवत आहे मी चाय. तर माझ्या छोट्या छोट्या पुतण्या नेऊन द्यायचे सगळ्या पाहुण्यांना चाय. तर म्हटलं चला आपण पण चायचं काम हाती घ्यावं, कारण सगळेजण बसलो तर कसं काय काम होईल. तर इथं मी चाय बनवत आहे आणि माझ्या लहानपण जाऊबाई इथं काम करत आहे. तर तिसरा प्रश्न असा होता की तुम्ही इथं राहायला कधी येत आहे? तर हे घर आमच्या मोठ्या दादांचं आहे, तर राहायला आम्ही तर येणार नाही आहोत, पण अधूनमधून नक्कीच येत राहू.
कोणालाच मेकअपची गरज नाही, सगळे चांगले आहे.
मेकअप केलं तर उलट काळा दिसते. झाला आपल्या इथे चाय.
का बनवताय तुम्ही?
चाय बनवत आहे काढा. दुधाचा झाला तर काढा बनवून ठेवते, म्हणजे पाहुणे आले तसे तसे द्यायला बरं राहते. हो का नाही ताई? ताई द्यायला तयार आहे, पण चहा गरम करून द्यायला लागेल. वरती कोण कोण पाहुणे बाई पाहिले का? पाहुणे खायचे असते. अरे वाटते वरती पाहुणे खाली चालले. आमचा त्रास वाचवला पाहुण्यांनी.
त्यानंतर मी आणलेला पूर्ण अहेर यांना चढवत आहे, कारण आमच्याकडे ज्यांच्या घरेकडे वास्तूचा कार्यक्रम असतो त्यांना अहेर पण करावं लागतं. हे काही कंपल्सरी नाही, पण ज्यांच्या त्यांच्या इच्छेवर असते. तर मी त्यांना देत आहे त्यांना कपडे. तर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मी होम टूरचा पण ब्लॉग दिलेला आहे, तर तो पण नक्की बघा, तुम्हाला तो नक्की आवडेल. अशा प्रकारे तुमच्या सगळ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्या पण प्रश्नाचं उत्तर नंतरच्या ब्लॉगमध्ये देत राहील तुम्हाला, कारण काही प्रश्नांचे उत्तर मला पण मागं पुढं होऊन जातं. आजचा पूर्ण दिवस खूप मजेत गेला आणि काम पण खूप होतं, पण काहीच वाटलं नाही एवढ्या पाहुण्यामध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.